पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
म्हणजे हा विषय आपल्याला सांगण्याचा उद्देश एवढाच होतो की ज्या अण्णांनी कारखानदारी उभा केली, आज मगाशी मगाशी पंडित अण्णांनी सांगितल्या पद्धतीनं काही दिवसानं नदीचं पाणी बंद होणार आहे. त्याच्यासाठी आपण मागं पाठीमागं मोर्चे काढले, काही वेळेस आपण ऑफिस बंद केली, सोलापूरपर्यंत आपण गेलो, तिथल्या अधिकाऱ्याला कोंडलं आणि त्यावेळेस आपण कॅनलचा दर्जा नदीला सुद्धा मिळावा ह्यासाठी आपल्याला इथनं पुढं आपल्याला नदीसाठी आता संघर्ष आपल्याला करावा लागणार आहे. कारण बंदिस्त पाईपलाईन जर उद्या सोलापूरला झाली तर आपल्या पण जे नदीकाठची गाव आहेत त्याचं काही खरं नाही राहणार. एक तर एका बाजूला तीच प्रत्येक आणि एका बाजूला आपलं तालुका कार्यक्षेत्र वाढले, नव्वद टक्के बागायत झालेला आहे. प्रत्येक माणसाने डबल डबल पाईपलाईन नदीवर केलेल्या आहे, पाण्याचा सोर्स बघितला. मागे मागं पाच पंचवीस वर्षापूर्वी एक पाईपलाईन असायची, पण जसजशी घरं विभक्त राहत गेली तस तशा पाईपलाईनी वाढल्या आणि प्रत्येक जणांना बागायत केलेला आहे. आणि मग पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, आपल्याला पिकाचा पाण्याचा प्रश्न असेल, गुराचा चाऱ्याचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टी नदीवर बऱ्यापैकी अवलंबून आहेत. आणि म्हणून त्याच्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं अण्णांचा विचार आपल्यासमोर आणायचा झाला तर आपण सर्वांनी मिळून त्याला सर्वांनी मिळून एक वाचा फोडली पाहिजे. भविष्यात आपल्याला सर्वांना तिथं संघर्ष उभा करावा लागणार आहे, कारण ज्या ज्या वेळेस आपल्याला मिनिस्टर मंत्री आपल्या भागात येतात त्या त्या टायमाला आपली मागणी पण आहे की नदीवर मोठे बंधारे किंवा मोठे बंधारे उभा राहिले पाहिजे, जेणेकरून आता जे छोटे बंधारे आहेत ते वाहून जाणारं पाणी जास्त नदीत जर आडवा आलं अडवायला आलं तर जेणेकरून आपल्याला त्याचा मोबदला आणि त्याचा फायदा आपल्या भागातील बागायत क्षेत्राला होईल. आणि म्हणून त्यासाठी आपण सर्वजण मिळून काम करूया.
दोन हजार चोवीस सुरू होताना धरण पंधरा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के अशा स्थितीत आल्याने आगामी काळात सोलापूर जिल्ह्यास भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. यंदाच्या मान्सूनमध्ये उजनी धरणात ऑक्टोबर अखेर साठ पॉईंट सहासष्ट टक्के इतकाच पाणीसाठा झाला आहे. पंढरपूरची आषाढी व कार्तिकी यात्रा पाहता नदीतून पाणी सोडावे लागले आहे. याचबरोबर पाऊस कमी झाल्याने व येथील ऊस व अन्य पिकांसाठी रब्बीचे आवर्तन द्यावे लागले आहे. पाणी कमी असताना देखील दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यासाठी तयार करण्यात आलेल्या एकरूख पाणी योजनेची चाचणी याच काळात घेण्यात आल्याने कालव्यात तीस डिसेंबरपर्यंत पाणी सोडले गेले आहे. याचा परिणाम म्हणून सध्या धरण उपयुक्त टक्केवारीच्या पंधरा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के अशा स्थितीत आहे. भीमा नदी काठावरील तसेच जलाशय काठावरील पाणी योजनांची भिस्त याच्यावरच आहे. याचबरोबर उन्हाळा सुरू होताच पाण्याचे बाष्पीभवनही वाढणार आहे. उजनीतून शेतीसाठी कालव्यातून आणखी एक आवर्तन सोडले जावे अशी मागणी फेब्रुवारी अथवा मार्च महिन्यात होऊ शकते. मात्र त्यासाठी पाणी साठा शिल्लक राहणार का हाच खरा प्रश्न आहे. मात्र उजनीतून भीमा नदीच्या माध्यमातून सोलापूर शहरास पिण्यासाठी पाणी सोडले जाते, पण याच काळात विद्युत प्रवाह खंडित केल्याने शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत नाही. पिण्याच्या पाण्याची तहान भागते एवढंच. मात्र आता सोलापूर शहरासाठी थेट उजनीतून पाणी नेण्यासाठी दुहेरी पाईपलाईनचे काम वेगाने सुरू होत असून भविष्यात सोलापूरसाठी म्हणून उजनीतून भीमा नदीत सोडले जाणारे पाण्याचे आवर्तन देखील बंद होऊ शकते. आणि हीच बाब अधोरेखित करून सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांनी स्वर्गीय औदुंबरअण्णा पाटील यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यात बोलताना भीमा नदीस कालव्याचा दर्जा मिळावा या मागणीसाठी सर्वांनी एकत्र येत संघर्ष केला पाहिजे असे विधान केले होते. आता भविष्यातील धोका लक्षात घेत पंढरपूर तालुक्यात तरी राजकीय नेते मंडळींचे एकमत होणार का हेच आता पाहावे लागेल.